नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना स्कॉलरशिप फॉर्म भरण्यासाठी आपल्याला तालुका सुविधा केंद्रात आपल्याला सुविधा केंद्र उपलब्ध झालेलं आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी. तर मित्रांनो, सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, बांधकाम कामगार स्कॉलरशिप फॉर्म फॉर्म सुरू झालेले आहेत. तर ते फॉर्म आपल्याला कुठून भरता येतं व कसं भरता येतं मी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र बांधकाम कामगार हे आता जे एक मुख्य वेबसाईट झालेली आहे, याच्यावरती तुम्हाला कुठलाही फॉर्म भरता येणार नाही, कारण याची जी केंद्र आहेत ना ते तुमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये खुललेले आहेत, ओपन झालेले आहेत व त्या त्या तुम्ही शॉपमध्ये केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हे शिष्यवृत्तीचं फॉर्म भरू शकता. तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या नक्की शेवटपर्यंत एस डी एम्पायरला. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला करायचं काय आहे, आपल्या पेजला फॉलो करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी संपूर्ण माहिती आहे. वेळाची काही एकच मागणी नोंदणी योजना जरुरी आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने आपल्याला काटेकोरपणे हा फॉर्म दिलेला आहे. तर मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला, सुरुवातीला आपल्याला तालुक्यामध्ये म्हणजेच मित्रांनो आपल्या तालुक्यामध्ये हर ठिकाणी एक सुविधा केंद्र म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ पुणे हा एक ऑफिस आपल्या तालुक्याच्या ह्याच्या तालुक्यामध्ये ओपन झालेला आहे व केंद्रामध्ये. तर याची तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता आणि प्रभाकारी संपर्क तपशील इथे तुम्हाला डाउनलोड करायचा आहे व डाउनलोड करून तुम्ही तुमच्या तालुक्यातील प्रॉपर केंद्र कुठे आहे ते तुम्ही नकाशाद्वारे पाहू शकता व तुम्ही याच्यावरती थेट कॉल करू शकता आणि जाऊन तुम्ही भेटीही देऊ शकता. तर शैक्षणिक योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत व आपण याच्याबद्दल बोलणार आहोत. तर बांधकाम कामगारांची रिन्यू किंवा नोंदणी केलेली एक रुपयाची पावती आपल्याला सोबत न्यायची आहे व बोनाफाईड प्रमाणपत्र, उपस्थितीचा दाखला, तुमच्या पाल्याचे आधार कार्ड, रेशन कार्ड आणि इत्यादी आवश्यकतेनुसार लागणारी कागदपत्रे तुम्हाला एकत्र घ्यायची आहे. आणि हे सर्व केल्यानंतर तुम्हाला त्या केंद्रात जायचं आहे व त्या केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला कुठलाही पैसा न घेता ते ते तुम्हाला सर्व काही करून देतील. तर मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला, कामगारांचा जो मुलांच्या शिक्षणासाठी राबवून आर्थिक योजना देऊन यांच्या उज्ज्वल करत आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या हिशोबाने तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो थेट तुमच्या केंद्राच्या म्हणजेच तालुक्याच्या केंद्रात तुम्हाला सरळ सोपा हा फॉर्म भरता येतो. कुण्याही एजंटला पैसे द्यायची गरज नाही मित्रांनो. आणि हे जे फॉर्म आहे ते थेट तुम्ही तुमच्या कलेक्टर सॉरी तुमच्या जे जिल्हा आहे त्याच्या जिल्ह्याच्या तुम्ही समाज कल्याण ऑफिसमध्ये हा फॉर्म जमा करू शकता व हा फॉर्म तुम्ही काढून घेऊन व तसेच ते जे तुम्हाला कार्ड आलेलं आहे लेबल कार्ड ते घेऊन जाऊन तुम्ही तुमचं सहजपणे शिष्यवृत्ती फॉर्म भरू शकता. आणि हे कार्ड घेण्यासाठी तुम्हाला लाईनमध्ये लागण्याची सुद्धा गरज नाही. तो कसा व्हिडिओ वाट व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यानुसार तुम्ही माहितीनुसार तुम्ही तुमचा फॉर्म भरा व नक्की तुम्हाला रिप्लाय मिळेल. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की विचारा, मी ते त्या कमेंटचं नक्की उत्तर देईल. व अशाच गरजू व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलोसुद्धा करून घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.